तर नमस्कार मित्रांनो, व्लॉगर यश तुमच्या हक्काच्या विचार पुन्हा एका नवीन व्हिडिओ स्वागत करतो. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहे इथे भातगाव पुलावरती, हे पाहू शकता साईडला. तर इथं दर्शन दादा आणि निखिल दादा इथे करवत आहेत मासे आणि इथे खाली काका आहेत, ते बघा इथे पकडतात. चला तर बघूया किती पकडली नसेल त्यांनी बघूया. आयला, ते बघ खूप ऊन आहे. तिथे बघूया पुढे काय कर. आता निखिल दा गरवतोय.
सोड ना, परत सोड ना, खाली जाऊ दे, जमिनीत जाऊ दे, तळात जाऊ दे.
कधीपासून ट्राय करतोय.
अडकलं मग खाली.
इकडे पण वाढच आहे निखिल.
ते इथे पण बाकीचे आलेले आहेत पकडायला मासे. इकडे पाहू शकता किती सुंदर वातावरण आहे.
काय किती घाले? अरे काटाला मच्छीच नसते निखिल, खोल पाण्यात असते.
पुलावरनं पोचणार आहे का मला सांग?
हा
पुलावरनं पोचणार आहे का? हा, किती फुटाचा आहे
30 फूट आहे,
आणि उंची किती फूट आहे?
40 फूट आहे.
यश काय कर माहिती का, इथनं जंप मारत थर्ड पिलर आहे ना तिथं जा आणि तिथनं घर टाक.
हा नको काका, तुम्ही मोठे आहेत.
मोठ्याचा आणि छोट्याचा प्रश्न नसतो तिथं,
<laughs>
पोहणाऱ्यावर डिपेंड आहे.
अरे लावड्या काटाला मच्छी असते.
पोहणाऱ्यावरती डिपेंड आहे. मला येत नाही पोहता म्हणून
मला पण नाही येत. तुला
अरे बोट आहे यांची, त्यांना जाऊ शकतो म्हणजे निखिल.
बोटवाला घेईल 500.
नाही ना, पण
आपणच तांडेल. <laughs>
आपणच तांडेल म्हणजे झाला.
खडपात मच्छी का पकडतात तर असं कारण.
वाटत नाही ब्रिजवर पण खालनं बघ कसला दिसतोय स्ट्रक्चर बघ ना त्याचं.
हाय जवळ आहे बघ मच्छी. हाय बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, दिसली?
हा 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 हा
कुठं आहे?
हे काय गांड आहे तुझी भोसडे?
कुठं?
ही समोर बघ.
मोठं कातल ते
बोयरा आहेत, बोयरा आहेत.
हा हे बघ, पुलिंग मॅट शाप्त गांड.
भोयरा नसतं, भोयरा असतो. बारीक आणायचे ना. आता पुढं पुढं कुठं तर पुढं बघ, पुढं कसं घुसणार तो. चाल ढकल लावू नको, असा व्यवस्थित लावू म्हणजे मच्छी पकडायला नाही तर उपयोगच काय त्याचा. हातला लावून नुसतं नावाला लावून ठेवलं, जरा टाइमपास करा, भेटला तर काय नाही. <laughs> याला चाललं पक्का का?
घरी अडकली
1 किलो का 2 किलो? 3 किलो
पाणी दे जरा माझ्या हातात, नको माझं कापड.
गांडाची, घरी अडकली दर्शन.
तिथं लावायचं.
डेंजर आहेस तू.
पहिल्यांदा मासे पकडायला आलाय.
पकड रे हे पाटसर.
नाही
आहेत बरोबर तर बारीक बारीक
ते दोघं तिकडे बघ, ते दोघं. अरे तुझी तिथली काढ आणि इथं ये.
इथे इथे इथं भेटेल निखिल.
हो इथे काढ जा.
चेपते का काय सारखी खाली
बाजूला बाजूला.
काय करतोस तिचं? काय करतोय? आयला पहिलीच टाकला भारी.
हे आतडीचं कुत्रं पळवून नाही यश, त्या आधी वर ठेव.
कुठे आहे?
कुत्रं नाही.
हो जा, व्यवस्थित ठेव.
बघ
दाखव, उघड. सेल सोड.
अरे
मासा लागलाय असं वाटतोय मला.
दाखव मला सांगतो तुझ्या माझ्या हाताला ताना भेटला.
होय होय होय, थांब थांब थांब.
लागला दाखव.
लागलाय, वड वड पाठी वड.
चौकास तुटेल.
ताना लागतोय ना,
तू वर कुठं गेला अँटीना तुझा?
वर नको करू आहे.
अरे वर कुठं, खाली सोड, स्लोपला ठेव.
कुठं लागलाय?
हे काय, हे काय आलं?
हा लागला होता भोसडीच्या, लगेच कशाला गाण मारा ओढली.
अरे लगेचच वाढायचा असतो.
अडकला बघ.
अरे पण हा,
अरे तो असाच चमकतो दर्शनदा, फेकून त्याला ओढाय जोर जोरात ओढायचं असतं, मग त्याला अट्रॅक्ट होऊन मच्छी पकडते ना.
दाखवतो पण.
अरे हो, तो ताना लागला होता. ते काय वरती हे आहे ना, हा स्लॉट, हा रेड कलरचा. पण 10,000 आठ अडकव ना व्यवस्थित केलं.
ए अण्णा आतडं नवीन.
आमचा घर अडकलेला आहे इथे. कुठे? इथे सेकंड इथं. तर निखिल दादा आपला काढतोय.
हे बघा इथे, इथे खाली. थांबा दाखवतो 2 मिनिटं. हा भाई आला सक्सेसफुली. अरे परत असे अडकून.
ए आतडी आहे ना, आतडी वरती भोसड्याचा भाई जवाड्या.
हे वरतो, हे वरतो.
हो ते बघा तिथं आहे पिशवी, ती बघा आतडी ती खाली आहे खाली.
इथं वरती
वरतूनच येणार माझी, हो उड्या मारणार आहे.
तो बघ कसा ते त्याच्याकडे.
हा
हा बघ टाक गाडी, ते अँब्युलन्स यायच्या आत टाक होत बिचारा. बस.
भारी टाकलेस रे तू.
त्याला नुसता असं ओढ ओढते बघ, कुठे ते टाकता तरी वरतात, टाकता तरी वर, टाकता तरी वरतात.
दर्शनदा फर्स्ट टाइम ट्राय करतोय आपला.
तर खाली तर जाऊन दे त्याला जरा.
सोड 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 सोड.
पहिल्यांदा झालेलं पकडायला.
ते काय दाखवा म्हणून घरी केलं.
नेहमी मला इथे सांगू नको, पहिल्यांदा नेहमीचे आपण सांगून याला.
नाही.